जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे Pruthvi graphics चॅनलमध्ये. आपले 1K subscribe पूर्ण झाल्याबद्दल मी सर्वात प्रथम तुमचे आभार मानतो. तर आपले व्हिडिओ इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवर बनवत होतो, बनवणार आणि बनवत राहणार आहे. तर आपले नवीन नवीन सॉन्ग किंवा तुम्हाला आवडत असेल ते सॉन्ग मला सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवतो. तर आपले व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा, रिप्लाय लगेच देईन. तर आपण अगोदर मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये देत नव्हतो, आता डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल देणार. तर आपल्या व्हिडिओला सर्वांनी पूर्ण बघायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे. सर्वप्रथम सर्वांनी सबस्क्राईब करून घेऊन लाईक करायचं आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरू करूया.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता।
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
तर मित्रांनो, आपण आजपासून दररोज एक व्हिडिओ टाकणार आहे 25 तारखेपासून. आता आपण आज व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओचं नाव आहे 1 2 3 4 असं हिंदीमध्ये नाव आहे त्या गाण्याचं. तर बघू शकता व्हिडिओ कसा बनवला आहे. तुम्हाला आता इफेक्ट काय दिसू शकणार नाही कारण काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तर व्हिडिओ खूपच मस्त झाला आहे, तर बघा सर्वांनी. तर आता याला पण पहिल्यांदा कसं बघा, इथं कायच इफेक्ट दिसेना, ह्याचा काय प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला सांगा, मी सॉल्व केल्यानंतर तुम्हाला सांगतो. तर लय मोठा प्रॉब्लेम आहे बघा, इफेक्ट दिसेना झाले तो इफेक्ट टाकल्यानंतर दिसतात पण आता दिसे नाहीत. चला आता आपल्या व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वात पहिला बीटमार्क कुठं टाकले ते बघून घ्या. बीटमार्क कुठं टाकले ते बघून घेऊया एक मिनटं. तर बीटमार्कवर क्लिक केले तर अशा प्रकारे मी बीट टाकून घेतले. तुम्हाला दावतो कसे टाकायचे. बीटमार्क बघा पहिल्यांदा इथे टाकलाय, नंतर इथं, नंतर इथं, मग इथं, इथं, अशा प्रकारे बीटमार्क टाकलेत बघा किती किती अंतरावर. इफेक्टनुसार पण टाकू शकता बघून. Material Link ह्याच्यात आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या व्हिडिओ इफेक्टनुसार टाका तुम्ही, काय होत नाही. जिथे इफेक्ट संपला की तिथे बीट टाकायचंच अशा प्रकारे. बघू शकता बीट कसे आहेत अशा प्रकारे. इथं तुम्ही हे होऊ शकता, किचकट इफेक्ट आहे इथं, म्हणजे एकच इफेक्ट आहे. बीट मार्क बघून टाका इथं, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि तुम्हाला हे इफेक्ट नाही जमले तर इथं ऑटो जनरेशन ऑप्शन आहे, ती दाबा, ते पण चालते, त्याला काय होत नाही. तर अशा प्रकारे बघा बीट होऊ शकता, अशा प्रकारे बीट मार्क आहेत.
तर बीटमार्क बघू शकता किती तिथं कोणता आहे. आता इथे ॲनिमेशन कोणतं आहे बघा. तर इथं ॲनिमेशन आहे पॉपन कॅन्डी इफेक्ट आहे बघा. कुठं काय इथे व इथं ह्यो कुठं का पॉपन कॅन्डी इफेक्ट सांगतो तुम्हाला. कॅन्डी इफेक्ट कुठं काय बघा, एक मिनिट. व इथं पॉपन कॅन्डी इफेक्ट आहे 0.6 बत्तूर. नंतर इथं कोणता आहे बघा, इथं आहे डायनामिक सेकंड इफेक्ट. तर बघा किती कुठं काय तो आहे 8 सेकंद आहे पहिल्या झिरोपाशी. नंतर इथं कोणता आहे बघा, इथं स्टेज अँड डिस्प्ले माझा आवडता इफेक्ट इथं आहे स्मिच रश. हा कुठं काय बघा, हा इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं इथं इफेक्ट आहे. इथं परत तोच इफेक्ट आहे पॉपन कॅन्डी, हाच इफेक्ट आहे इथं कॅन्डी इफेक्ट होऊ शकता अशा प्रकारे. आता इथं कोणता आहे बघा, इथं टेज अँड डिस्पर्टच इफेक्ट आहे. इथं स्लाइड 1 स्लाइड 2 स्लाइड 1 स्लाइड 2. तर इथं स्लाइड 1 स्लाइड 2 आहे. आता दाखवतो तुम्हाला कसं आहे. इथं तिचा पहिल्यांदा ही घ्यायचा, नंतर इथं स्लाइड 2 घ्यायचा, नंतर इथं स्लाइड 1 घ्या, नंतर इथं स्लाइड 2 घ्या, तर पण स्लाइड 1च घ्या, तर इथं स्लाइड 2च घ्या, काय होत नाही. तर तुम्हाला कोणता इफेक्ट आवडत असेल तुम्ही इथं घेऊ शकता, का ऑप्शन हे काय होऊ शकत नाही, कारण मर्जी तुमचे इफेक्ट कुठला घ्यायचा आहे. तर हे गाणं भारीच आहे, ट्रेंडिंगला पण आहे, 100% व्हायरल आहे. तुम्ही यूट्यूब ह्याला इन्स्टॉल टाका, यूट्यूबला पण टाका, काय होत नाही, होऊ शकता. इथं मग स्लाइड 1 स्लाइड 2, इथं लास्ट इफेक्ट आहे कोणती 20 सेकंदाला बरोबर एंड इफेक्ट आहे तो. नंतर इथं आहे स्टेज अँड डिस्पर्ट, आणि इथं कोणता आहे बघा, इथं आहे वेव. तर मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय मित्रांनो.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।